आदिवासी कोळी महादेव जमातीच्या आरक्षणासाठी पेटून उठलेल्या कोळी जमातीच्या वतीने रस्ता रोको आंदोलन. बेरार प्रांतातील अमरावती महसूल विभागातील आदिवासी कोळी महादेव जमातीला अनुसूचित जमातीचे जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र सुलभरित्या मिळावे, तसेच बेरार प्रांतातील पाल पारधी, राजपारधी, गावपारधी, हरण शिकारी पारधी हे विमुक्त जाती अ VGAमध्ये येतात, तरी पण नाम सदृशाचा फायदा घेऊन त्यांनी अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र मिळवलेले आहे. ते अनुसूचित जातीचे जात प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र रद्द करून जप्त करण्यात यावे व वरील मागणीकरता अन्नत्याग आमरण उपोषण 2 जानेवारीपासून बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असून आज त्याचा 10वा दिवस असून या उपोषणाकडे आतापर्यंत कोणत्याच प्रकारची दखल शासन प्रशासनाने घेतली नसून याकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करत असल्यामुळे आज 11 जानेवारी रोजी हायवे क्रमांक 6वरील मलकापूर ते मुक्ताईनगर रस्त्यावरील तांदूळवाडी पुलाजवळ मलकापूर तालुक्यातील पंचक्रोशीत कोळी महादेव जमात बांधव, युवा वर्ग, महिला पेटून उठल्या. हर हर महादेव असा घोष देत त्यांनी आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही, आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाचे बापाचे, या सरकारचं करायचं काय, खाली मुंडकं वर पाय अशा घोषणाबाजी देत रस्ता रोको आंदोलन सुरू केलेले आहे. पोलीस स्टेशन, पोलीस प्रशासनापुढे या मागण्या मांडून आंदोलन थांबवले. या विषयाची सरकारने लवकर भूमिका न घेतल्या पुढील आंदोलन अति तीव्र होण्याची दाट शक्यता या रस्ता रोको आंदोलनकर्त्याच्या भूमिकेतून आपणास बघायला मिळत आहे. नवील वाघ, मलकापूर तालुका प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.
हर हर महादेव! हर हर महादेव! आरक्षण आमच्या हक्काचं! नाही कुणाच्या बापाचं! आरक्षण आमच्या हक्काचं! नाही कुणाच्या बापाचं! अरे कोण म्हणते देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही.
पासून जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा येथे आदिवासी महादेव कोळी समाजाला न्याय मिळण्यासाठी समाज बांधव उपोषणाला, अन्नत्याग उपोषणाला बसले आहे. सर्वप्रथम म्हणजे आमची मागणी आहे की बुलढाणा जिल्ह्यामधील तसेच बेरार प्रांतामधील आदिवासी हा कोळी समाज हा OBC SBC कोळी नसून अनुसूचित जमातीचा महादेव कोळी आहे.